यवत दौंड तालुका, यवत दौंड तालुका.
यवतवरून आलाय तुम्ही?
हा.
म्हणजे पुणे जिल्ह्यातलंच आहे.
पुणे जिल्हा.
ओके, आज कितवा दिवस आहे आरक्षणाच्या पदयात्रेमध्ये किंवा रॅलीमध्ये?
आज दुसरा दिवस आमचा.
दुसरा दिवस आहे.
हा.
तर कसा काय अनुभव आला या दुसऱ्या दिवसामध्ये?
आमाप पब्लिक, आमाप म्हणजे इतकं की आयुष्यात आणि भविष्यात कधी होऊ शकत नाही एवढं पब्लिक.
आता साहेब, लाखो, जवळजवळ 8 लाख मराठी
आयुष्यात कधी इथून पुढे पब्लिक कुणाला कुठला नेता नाही आणि कोण नाही आणि कुठला पुढारी नाही, कुणाला पब्लिक गोळा होणार नाही इथून पुढे.
साहेब, एवढी प्रमाणात आरक्षणाला अडचण कोण आणतंय?
सगळ्यांमध्ये देवेंद्र फडणवीस, अजित दादा आणि तो आमचा मुख्यमंत्री मराठ्याचा येडा.
साहेब, तुम्ही शेतकऱ्याची पोर आहे. उन्हाळ्यामध्ये शेतकरी जमिनीवरती नांगर फिरवतो.
आम्हाला
मताच्या रूपानं तुम्ही मतपेटीत त्यांच्यावरती नांगर फिरवणार का?
100% फिरवणार. एक वेळेस बाळासाहेब आंबेडकर भारी. ही नेता मराठ्याची, गरिबाची एक एक एकर जमीन राहिली आम्हाला. ह्यांना 500-500 एकर जमिनी, ह्यांच्या ऑस्ट्रेलियात जमिनी, ह्यांच्या अमेरिकेत जमिनी. ह्यांनी काय केलं, आम्ही काय करायचं? सगळ्यांच्या जमिनी जप्त करा म्हणून आरक्षण देऊ नका. सर्वसामान्य नागरिक आहे कुणालाच देऊ नका जमिनी. मी म्हणतो, मी नाही गरीब घरातले. आमच्या पोरांना 98%, 95% आमची पोरं भिकारी रस्त्याने. 50% वाला खुर्ची बसतो आणि 90% वाला बाहेर म्हणतो, सर या आतमध्ये. हे काय आमच्या पोरांचं? बरोबर आहे का नाही?
बरोबर.
बोला बोला मॅडम.
एक मराठा.
एक मराठा.
लाखो मराठे.
देऊ का?
एक आहे. आरक्षण कुणाचं?
मॅडम, मॅडम. Madam, madam.
नाही कुणाच्या बापाचं. हे बघा, आरक्षण मराठ्यांना द्यायलाच पाहिजे. आमचे मराठी, तुम्हाला असं वाटतं की लय श्रीमंत आहे, पण एकाच्या जन्मी सहा सहा भाव आलेले आहेत. त्यांच्या पोटी तीन तीन मुलं, दोन दोन मुलं आल्यात. त्यांना 2-2 एकर, 1.5-1.5 एकर, एकरवर, अर्ध्या एकरवर आल्यात. आणि 80%, 85% मार्क असली तरी सायन्सला सुद्धा ऍडमिशन मिळत नाही. इंजिनिअरिंग तर लांबच राहिलं. माझ्या मुलीला स्वतःच्या 85% मार्क होती, पण माझ्या मुलीला तिसऱ्या फेरीत इंजिनिअरिंगला पार जळगावमध्ये ऍडमिशन मिळालं, ते पण पैसे भरून. बाकी म्हणजे काय आम्हाला सूट नाही, सवलत नाही, काय नाही. आणि फक्त आई असेल, बाप नसेल तर त्या आईनं कुठनं पैसे आणायचे? तर आम्हाला ह्या आमच्या हक्काचं आरक्षण मिळालंच पाहिजे. नाही तर आम्हाला नाही तर कुणालाच नाही. सगळ्यांना समान द्या तुम्ही मग आरक्षण सगळ्यांचा.
तुम्हाला एक शेवटचा महत्वाचा प्रश्न.
नाही. आता मराठ्याची तरुण पिढी संघटित व्हायला लागली. इथून मागं कोण संघटित होत नव्हतं, परंतु अजूनही काय मराठा लोक घरामध्ये बसलेत. कोण राष्ट्रवादीच्या दावणीला आहे, कोण भाजपच्या दावणीला आहे.
अरे राजकारण तर नकोच आहे आम्हाला. राजकारणीवाल्यांनी तर आम्हाला फार आमच्या पोरांना रस्त्यावरती आणलंय. त्यांची कॉलेज सगळ्यांचे, जे आमदार खासदार आहेत त्यांचे सगळ्यांचे कॉलेज आहेत. ते पैसे त्यांचे स्वतःचे पोटी झोळी भरतात. आमच्या गरीबाला काहीच मिळत नाही. आमची गरिबाची मुलं मार्क असून पैसे नसतो म्हणून रस्त्यावर पडलेले आहेत, त्यांना शिक्षण घेता येत नाही. त्यांनी काय करायचं? त्यांच्या आई वडिलांनी काय करायचं? मंजुरी करतात ते काय म्हणजे त्यांना 1 लाख रुपये पगार आहे, मग मुलांना शिकवतील. शिक्षण त्यांचं हुशार मुलं असून त्यांना शिकता येत नाही. हे माझी विनंती आहे. माझी विनंती आहे की आम्हाला आरक्षण मिळालंच पाहिजे, मराठ्याला आरक्षण मिळालंच पाहिजे. ही माझी खरोखर कळकळीची विनंती आहे. रात्रीपासून मी जरांगे पाटील आमच्या हक्काचे आहेत. एकटा माणूस लढतोय, एकटा एकटा माणूस लढत आहे आणि त्या माणसाला त्याच्या मागे सगळी लोक मराठी आहेत. पण मराठी पण लोकांनी साथ जशी त्यांना दिलेली आहे तशीच एक विनंती आहे मराठी लोकांना की तुम्ही निवडणुकीला सुद्धा आपली माणसं चांगल्या माणसालाच मतदान करा, या चोरांना मतदान करू नका. आतापर्यंत जरांगे पाटील किती दिवस 4-5 महिने झाले लढतात, अजूनही पण त्यांचे डोळे उचकडत नाहीत का? त्या एवढे रस्त्यावरती एवढे पब्लिक आलेले, अगदी 10-20 लाखाच्या पटीत आहे, तरी पण कुणी पुढे येत नाही आणि बोलत नाही. एकही आमदार येत नाही, एकही खासदार येत नाही. आणि पंतप्रधानाचं तोंडच बांधलेलं आहे, तो तर अजिबात बोलतच नाहीये. आम्हाला आमचं आरक्षण मिळालंच पाहिजे, नाही तर कुणालाच द्यायचं नाही आरक्षण, सगळ्यांना ओपन करा.
एक मराठा,
एक मराठा,
कोण म्हणतो देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
धन्यवाद ताई साहेब, तुमच्या या ज्या तीव्र भावना आहेत त्या नक्कीच आम्ही सरकारपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि मित्रांनो, ही बातमी तुम्हाला माणदेश न्यूज आवाज माणदेशाचा या यूट्यूब चॅनलला पाहायला मिळेल.